नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे गव्हाची खीर. तर ही खीर आहे ना हनुमान जयंतीला किंवा गावामध्ये सप्ताह असेल किंवा पारायण चालू असेल तर त्याचा ना महाप्रसाद बनवला जातो, तर त्यामध्ये ना ही खीर आवर्जून बनवली जाते. तर अगदी पौष्टिक आणि चविष्ट खीर आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी गहू घेतलेले आहेत एक वाटी. तर हे गहू आहेत ना मी साधेच घेतलेले आहेत, जे आपण रोजच्या वापरामधले गव्हाचे जे आपण चपात्या बनवतो ना तेच गहू घेतलेले आहेत. मला ना खपली गहू भेटले नाहीत म्हणून मी हेच घेतलेले आहेत. तर हे गहू आहेत ना मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्हाला जर खपली गहू भेटले ना तर नक्की घ्या आणि त्याच गव्हाची खीर बनवली जाते. तर खपली गहू भेटले तर नक्की तुम्ही घेऊन त्याची खीर बनवा. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आता हे गहू आहेत ना भिजत घालून ठेवणार आहे. तर थोडंसं गव्हाच्या वर पाणी येईल इथपर्यंत पाणी घालून भिजत ठेवलेलं आहे 2 तासासाठी. तर 2 तास पूर्ण झालेले आहेत. तर पहा 2 तासामध्ये छान असे गहू भिजलेले आहेत. तर या पाण्यामधून मी बाजूला काढून घेते गहू. तर अशी ना मी एक चाळणी घेतलेली आहे, त्यावर गहू आहेत ना काढून घेणार आहे, पाणी सर्व निथळवून घेणार आहे. तर या गव्हामधलं ना पूर्णपणे पाणी निघेपर्यंत चाळणीवर असंच ठेवून देणार आहे. आणि पाणी पहा पूर्ण नितळलेलं आहे. तर मी ना इथे असं एक कपडा अंतरलेला आहे, त्यावर ना हे गहू आहेत ते घालून घेते आणि फक्त 10 ते 15 मिनिटासाठी असंच पसरवून ठेवून देणार आहे. त्याने ना छान गहू सुकले जातील. अगदी पूर्णपणे गहू सुकवायचे नाहीत कडकडीत होईपर्यंत, सावलीमध्येच घरातच सुकवून घेणार आहे. फक्त त्याचा जो ओलसरपणा आहे ना पाण्यामधला, पाणी जे आहे तेच सुकलं जाईल, बाकी गहू आहेत ना त्याच्यामध्ये ओलावा तसाच राहतो, इथपर्यंत सुकवून घेणार आहे. तर पहा गहू आहेत ना छान असे सुकलेले आहेत, त्याच्यातलं ना पाणी जे होतं ना पूर्ण सुकलेलं आहे, पण गव्हामधला ओलावा तसाच आहे, हाताला चिटकत नाही, म्हणजे छान असे गहू सुकलेले आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला ना जाडसर असं वाटून घेणार आहे. अगदी जास्त जाडसरही ठेवणार नाही किंवा जास्त बारीक देखील करणार नाही, मध्यम असं छान वाटून घेणार आहे. तर पहा मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि छान असे गहू ना वाटून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने मी बाकी सगळे गहू आहेत ना असेच वाटून घेणार आहे. गावाकडे त्याला उकळामध्ये कुटलं जातं, म्हणजेच गहू सडणे असं म्हणतात, गहू सडायचे आहेत असे म्हणतात.
तर आता हे वाटून घेतलेलं आहे ना मी छान असं पाकडून घेतले, त्यातला कचरा आहे ना सगळा निघून जाईल. तर इथे ना पहा तुम्ही सगळा कचरा आहे ना मी पाकडून घेतलेला आहे. जरी राहिला असेल काही तर पाणी घालून ना छान असं धुवून घ्यायचं, म्हणजे सगळा कचरा राहिलेला आहे ना तो वर येतो. तर आणि ना एकदम असे स्वच्छ होऊन जातात गहू. तर तुम्ही पाहू शकता असे ना राहिलेला जो बारीक बारीक कचरा आहे ना तो अशा पद्धतीने वर आलेला आहे. तर 2 वेळा ना मी धुवून घेतलेले आहेत. तर आता ना मी हे शिजवण्यासाठी ठेवणार आहे. तर त्यापूर्वी ना मोजणी करून घेणं महत्त्वाचे आहे. तर मी गहू आहेत ना छोट्या वाटीने घेतले होते, पण ते भिजवल्याच्या नंतर वाटले ना तर पहा असे फुगलेले आहेत. त्यामुळे तर काही जण ना गहू जे मोजून घेतलेले आहेत त्याचाच माप धरतात, पण मी अशा पद्धतीने माप घेतलेला आहे. तर याने ना गव्हाचं प्रमाण आणि गोडाचं प्रमाण एकदम बरोबर होऊन जातं. तर पहा ज्या वाटीने ना मी हे गहू मोजलेले आहेत ना त्याच वाटीने गूळ घालणार आहे. तर एक वाटी गहू आपलं वाटून तयार झालेलं आहे. तर ते कुकरमध्ये घालून शिजवून घेणार आहे. तर वर ना थोडंसं पाणी येईल इथपर्यंत पाणी ठेवून छान आता ना 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. 2 शिट्ट्यामध्येच अगदी छान शिजले जातात. तर गॅसवर ठेवून 2 शिट्ट्या मी काढून घेते. तर 2 शिट्ट्या पूर्ण झालेल्या आहेत. कुकर देखील थंड झालेला आहे. तर पहा मिश्रण आहे ना गव्हाचं वाटून घेतलेलं छान असं शिजलेलं आहे. तर आता ना खीर बनवायला घेऊ. तर इथे कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घालत आहे. आणि इथे ना मी ओलं नारळ आहे ना ते असे त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही सुकं खोबरं घेतलात तरी देखील चालेल. तर ओलं खोबऱ्याचे काप आहेत ना मी तुपामध्ये छान असे खरपूस होईपर्यंत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत असं परतवून घेणार आहे. तर ओल्या नारळाचे काप आहेत ना छान परतून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे शिजवलेले गहू. तर यामधलं ना पाणी सुकेपर्यंत परतून घेणार आहे. तर या खीरमध्ये ना काजू बदाम काहीच वापरलं जात नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, काही हरकत नाही. पण प्रसादामध्ये ना अशीच खीर बनवली जाते, फक्त खोबरं वापरलं जातं, सुकं किंवा ओलं. तर ज्या वाटीने शिजवून घेतलेले गहू मी मोजून घेतलेले होते ना त्याच प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. तर मी दोन्ही प्रमाण आहे ना सेम घेतलेला आहे आणि बरोबर घेतलेला आहे. तर तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर हे गूळ घातल्याच्या नंतर छान असं ना एकत्र करून घेणार आहे. गूळ आहे ना गावरान असल्यामुळे काळापाट दिसत आहे. तुम्ही नॉर्मल घेतलात ना गूळ तरी देखील चालेल, कुठलाही वापरू शकता.
गुळाचा रंग डार्क असल्यामुळे खीर देखील ना खूपच डार्क अशी झालेली आहे, पण काही हरकत नाही. गूळ देखील ना चवीला अप्रतिम आहे आणि गावरान गूळ आहे म्हणून. तर पहा खीर आहे ना तयार झालेली आहे. तर आता यामध्ये घालत आहे कुटलेली बडीशोप, कुटलेली सुंठ आणि ना इलायची पावडर घेतलेली आहे मी. 2 ते 3 इलायची कुटून घेतलेली आहे ती. तर तुम्हाला आवडत असेल तर जायफळ घातलात तरी देखील चालेल, तर मी आज घातलेली नाही. तर हे सर्व मिश्रण आहे ना एकत्र करून घेते. तर पहा छान अशी खीर आहे ना घट्टपणा आलेला आहे. तर थंड झाली ना तर आणखीनच घट्ट होईल. तर मी ना आता गॅस बंद करून घेते. तर आवडीप्रमाणे तुम्ही कसंही खाऊ शकता, थंड, गरम किंवा दूध टाकून आवडत असेल तर. माझ्या मुलांना दूध टाकलेलं आवडतं, तेही साईचं दूध. तर मी आज तसंच मुलांना खायला देणार आहे आणि तुमच्यासोबत देखील ना शेअर करणार आहे. तर पहा खीर आहे ना वाटीमध्ये काढून घेऊन ना त्यावर साईचं दूध घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर दुधासोबत खा किंवा असंच खाल्लात ना तरी देखील चालेल. तर यावर घालत आहे 1 चमचा तूप. तर पहा मस्त असा खीर ना तयार झालेली आहे. यामधली बडीशोप आहे ना खूपच छान सुगंध देते, अगदी खाऊन ना मन प्रसन्न होतं. हा असा प्रसाद गव्हाच्या खिरीचा प्रसाद आहे ना खूपच अप्रतिम आणि पौष्टिक आहे. तर पहा मस्त अशी चवीला देखील अप्रतिम आणि पौष्टिक गव्हाची खीर तयार झालेली आहे. तुम्ही देखील ना नक्की ट्राय करा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.